महाराष्ट्रात सध्या राजकीय उलथापालथ मोठ्या प्रमाणात होताना दिसते. आधी तर फक्त पक्षातील नेते पळवले जात होते, आता तर थेट पक्षच हिसकावून घेतला जातोय. आणि हे सगळं कशासाठी, तर फक्त आणि फक्त जनतेच्या हितासाठी. जनतेसाठी घेतलेला सामाजिक कार्याचा वसा जपण्यासाठीच हे राजकीय नेते करतायत असं त्यांचं म्हणणं आहे. आधी बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली शिवसेना उद्धव ठाकरेंकडून एकनाथ शिंदे यांनी हिसकावून घेतली. त्यानंतर सेम टू सेम तसंच पावलावर पाऊल ठेवत अजितदादा पवार यांनी त्यांच्याच काकांनी म्हणजे शरदचंद्र पवार यांनी स्थापन केलेली राष्ट्रवादी काँग्रेस ही पार्टी आपल्या ताब्यात घेतली. बरं, हे ठाकरेंसोबत जेव्हा सगळं काही होत होतं तेव्हा महाविकास आघाडीमध्ये एकत्र असलेले अजितदादा अगदी ठणकावून एकनाथ शिंदे यांचे वाभाडे काढत होते.
अरे, ज्यांच्या वडिलांनी पक्ष काढला, ज्यांच्या वडिलांनी पक्ष वाढवला, महाराष्ट्राच्या सर्वदूरपर्यंत पोहोचवला, त्यांचाच पक्ष काढून घेतला, त्यांचं चिन्ह काढून घेतलं. हे जरी निवडणूक आयोगाने दिलेलं असलं तरी जनतेला पटलंय का?
परंतु कोल्ह्याला जसं ऊस गोड लागतो तसं सत्तेचा मोह आणि सत्तेची नशा अजितदादांना आणि त्यांच्या नेत्यांना लागली असावी असं जाणकार व्यक्त करतायत. दादांनी भाजपाच्या नादाला लागत जसं एकनाथ शिंदेनी केलं होतं अगदी तसंच्या तसंच करीत शरद पवार यांच्यासोबत बंडखोरी केली. बाळासाहेब हयात असते तर त्यांनी असं केलं असतं, तसं केलं असतं हे सांगणारे अजित पवार चक्क त्यांचे काका हयात असतानाच काकांकडून त्यांनी पक्ष हिरावून घेतलाय. एकनाथ शिंदेंची लाज काढणारे अजित पवार आता त्यांची लाज कुठे गेले हे त्यांनाच माहिती, अशी चर्चा सध्या नाक्या नाक्यावर सुरू आहे. परंतु महाराष्ट्राच्या उरावर बसून हे राजकीय नेते आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी लोकांच्या भावनेचा अनादर करतायत. आधी शत्रू आणि एका रात्रीत कधी मित्र बनतात हे त्यांचं त्यांनाच ठाऊक. परंतु हे सगळं केल्यावर आम्ही सगळं जनतेसाठीच करत आहोत हे वरतोंड करून बोलायला मोकळे. बाकी जनतेचे प्रश्न, हक्क यासाठी जनतेनेच रस्त्यावर यावं अशी यांची मागणी. परंतु आता तरी जनतेला अक्कल येणार का हे सगळं चाललंय. मूग गिळून गप्प बसलेली आणि निवडणुकीच्या वेळी डोळे बंद करणारी जनता आता तरी जागृत होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.